New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
वस्त्रनगरी इचलकरंजी बुधवार सकाळपासूनच गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने दुमदुमली आहे. पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या बालचमूंचा उत्साह, तरुणाईची उधळण, ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि आकर्षक सजावट यामुळे संपूर्ण शहर भक्तिमय वातावरणाने भारावून गेलं. घराघरात तसेच 1200हून अधिक सार्वजनिक मंडळात लाडक्या गणरायाची विधिवत प्राणप्रतिष्ठा पार पडली. सकाळी लवकरच शहरातील मुख्य चौकात गणेश भक्तांची गर्दी उसळली. कॉम्रेड के. एम. मलाबादे चौक, गांधी पुतळा, डेक्कन चौक, जय सांगली नाका, शाहू पुतळा, कलानगर, विक्रमनगर, शहापूर, जवाहरनगर यासारख्या परिसरात भक्तांचा ओघ वाढत गेला. सकाळच्या सुखद सूर्यदर्शनाने भक्तांची मनं प्रसन्न झाली, तर दुपारच्या थोड्या उन्हातही गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास तुरळक पाऊस पडला, परंतु लहान मुलांच्या निरागस गजराने वातावरणात नवा उत्साह संचारला. गणेश मूर्ती खाजगी वाहनातून, फुलांनी सजवलेल्या रथातून तसेच एकत्रितपणे आणल्या गेल्या. शहरभर रंगबेरंगी विद्युत रोषणाई, माळा, फुलांच्या सजावटीने उत्साहाचे सौंदर्य अधिक खुलले. संध्याकाळनंतर शहराच्या गल्लीबोळातून निघालेल्या मिरवणुकांनी संपूर्ण वातावरण दुमदुमले. यावर्षी अनेक मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाई तर काहींनी सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून भक्तिभाव वृद्धिंगत केला. विशेष म्हणजे अनेक रिक्षा चालक व वाहनधारकांनी गणेश भक्तांसाठी मोफत सेवा पुरवून सामाजिक बांधिलकी जपली. डॉल्बीला फाटा, ढोल ताशांचा नाद. गेल्या काही वर्षात डॉल्बी साऊंड सिस्टीमची प्रचंड क्रेज होती. मात्र यंदा अनेक मंडळांनी डॉल्बीला फाटा देत पारंपरिक ढोल ताशांचा नाद निवडला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात उंचावलेल्या तरुणाईच्या जल्लोषाने गणरायाचे स्वागत पारंपरिक आणि उत्सवमय झाले. कलात्मक व भव्य मूर्तीचे आकर्षण. इचलकरंजीतील कुंभारांनी तयार केलेल्या कलात्मक मूर्तींना मोठी मागणी होती. 15 ते 21 फूट उंचीच्या भव्य मूर्ती शहराबरोबरच ग्रामीण भागातही रवाना झाल्या. सार्वजनिक मंडळांनी भव्य मूर्तीवर विशेष भर दिल्याने शहरात दरवर्षीपेक्षा अधिक आकर्षक, देखण्या आणि नेत्रदीपक मूर्तींची रेलचेल पाहायला मिळत आहे. परराज्यातील मूर्तींची मागणी. इचलकरंजीत यंदा कर्नाटकातील बेळगावसह राज्याबाहेरील कलाकारांच्या मूर्तींनाही प्रचंड पसंती मिळाली आहे. वेगवेगळ्या रूपातील विशेष आकर्षण असलेल्या या मूर्ती पाहण्यासाठी शहरभर गर्दी उसळत आहे.